बावीस जानेवारी हा दिवस अक्षरशः दिवाळी व दसऱ्यासारखा वाटत होता. चांदूर रेल्वे शहरासह तालुक्यातील प्रत्येक गावगावात, मंदिर परिसरात हा रामाचा भव्य दिव्य व प्राणप्रतिष्ठा सोहळा तन मन धनाने सहयोग व सहभाग करताना दिसला. शहरातील राम मंदिरमध्ये सुंदरकांड, भजन तर बारा जानेवारी रोजी सकाळी रामाभिषेक, पूजा, आरती अभिजित मुहूर्तावर करण्यात आली. सायंकाळी पाच वाजता भक्तिमय वातावरणात रामदरबारात झाकी, शहीद कारसेव झाकीसह सात फूट उंची रामाची प्रतिमा रथात आरूढ करून भव्य अशी शोभायात्रा शहरातून काढण्यात आली. या शोभायात्रेत हजारोंच्या संख्येने महिला व युवकांचा सहभाग असून संपूर्ण शहर यावेळी रामदिवाळीच्या सोहळ्यात मग्न होते. घराघरात व मंदिरात दीपज्योत व लाइटिंग लावल्याने शहर प्रकाशमय झाले होते. सकल सनातन राम भक्त उत्सव समितीने संपूर्ण शहर पताका लावून सजवले. चौका चौकात नेत्रदीपक अशा फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही शोभायात्रा अतिशय सुंदर व शिस्तबद्ध पद्धतीने आयोजन समितीतर्फे काढण्यात आली. याकरिता माजी नगरसेवक बच्चू वानरे, अर्जुन ठाकूर, गजानन ठाकरे, सागर गावडे, वैभव पांडे, सचिन जयस्वाल, प्रसन्ना पाटील, बंडू बुते, वसंत खंडार, सुनील भूत, राजू जालान, पप्पू भालेराव, स्वप्नील मानकर, चेतन रॉयसह अनेक युवा महिला यांनी परिश्रम घेतले. प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने घातलेल्या शोभायात्रेत हजारोंच्या संख्येने रामभक्त सहभागी झाले होते. शहरातील मुख्य मार्गाने फिरत ही शोभायात्रा बाळासाहेब ठाकरे चौकात पोहोचली असता या ठिकाणी भक्ताचा जनसागर उसळला असल्याचे चित्र दिसत होते. या ठिकाणी सचिन जयस्वाल मित्रपरिवारतर्फे रामदरबार व महाराष्ट्र आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लेझर शोने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या ठिकाणी ठाणेदार सतीश पाटील यांच्या हस्ते आरतीही करण्यात आली. सायंकाळी डीजेवर सुरू रामजी की निकली सवारी, मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, हर घर भगवा लहराएगा अशा रामभजनावर हजारोंच्या संख्येने सहभागी भक्त भगवा झेंडा हातात घेऊन थिरकावत दिसले. तर सकल हिंदू सनातन रामभक्त उत्सव समितीने सामूहिक हनुमान चालिसा पठण या ठिकाणी केले. सायंकाळी पाच वाजता राम मंदिरमधून भव्य दिव्य अशी शोभायात्रा निघाली. या शोभायात्रेत डीजेच्या तालावर हजारो महिला, युवक, रामभक्त थिरकताना दिसले. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. शहरातील रामभक्त मुंदडा परिवार, श्याम बाबा परिवार व नगर नवदुर्गा उत्सव मंडळ, भाजप कार्यकर्ते मित्र परिवार, महाकाल ग्रुप, बालाजी चौक मित्र परिवार यांनी प्रसाद म्हणून चना, पोहा, जलेबी, शिरा, लड्डू शहरातील बाळासाहेब ठाकरे चौक, बालाजी चौक, आझाद चौक येथे वाटप केले. या प्रसादाचा अनेक भक्तांनी लाभ घेतला. शहरातील प्रत्येक भागात रामभक्तांनी घरावर रामध्वज व भगवे पताका तसेच लाइटिंग, सुबक रांगोळी काढून प्रभू श्रीरामाची पूजा अर्चना करत दिवाळीप्रमाणे नवीन वस्त्र धारण करत रामदिवाळी साजरी केली. चांदूर रेल्वे राम मंदिर, बालाजी मंदिर, जगदंबा देवस्थान, गजानन महाराज मंदिर ते महादेव घाट परिसर, रुद्रेश्वर मंदिर, पुरातन रामदेव बाबा मंदिर व शहरातील इतर मंदिरात एकवीस हजारांच्या वर दीपपंत्या लावून झगमगाट करण्यात आली. राम मंदिर ते मुख्य बाजारपेठमध्ये रामभक्तांनी दिवे लावून रामदिवाळी साजरी केली. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वेवरून सहसंपादक राजीव शिवणकर.
अरे महादेवासाठी हात वरती.